कळव्या येथे आयोजित पालखी नृत्य स्पर्धेत काळकाई पथकानं मारली बाजी. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आलेल्या संघर्ष शिमगोत्सव आणि पालखी नृत्य स्पर्धेत काळकाई पालखी नृत्य पथक कुशिवडे रत्नागिरी यांनी प्रथम क्रमांक पटकावला, तर सिद्धेश्वर कृपा उत्कर्ष मंडळान निवे तालुका संगमेश्वर यांनी द्वितीय आणि साईसेवा महिला पालखी नृत्य पथक आंबेशेत यांनी तृतीय क्रमांकाचं पारितोषिक पटकावलं. कळवा येथील भूमिपुत्र मैदान खारलँड कळवा येथे हा कोकणचा शिमगोत्सव पारंपरिक प्रकारे साजरा करण्यात आला होता. यावेळी रत्नागिरीतील उक्षी या गावाची जागृत ग्रामदेवता देवी वाघजाई मातेची पालखी देवीचा कौल घेऊन आणण्यात आली होती. या अनुषंगानं आयोजित केलेल्या पालखी नृत्य स्पर्धेत संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यातील विविध पथकांनी भाग घेतला होता. या कार्यक्रमात राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी भेट देऊन पालखी नृत्यातही सहभाग घेतला.
ही पालखी गेले 14 वर्ष कौल घेऊन नाचते आणि आम्हाला कौल मिळतोय. या विधानसभेच्या निवडणुकीत देखील तुम्ही आम्हाला कौल दिलात. महाराष्ट्रात इतरत्र काय झालं मला माहित नाही, पण कळव्या मुंबऱ्यामध्ये जनतेने प्रचंड कौल दिला आणि लाखाच्या मताधिक्याने आपण निवडून आलो. आता महानगरपालिकेच्या निवडणुका येतील. केलेल्या कामाचा हिशोब देता तुम्हाला मला एवढंच सांगायचं आहे की महानगरपालिकेत देखील आम्हाला कौल हवा आहे. आम्ही काम करणारी माणसं आहोत, आम्ही पक्ष बदलणारी माणसं नाही. जिथे सरशी तिथे पारशी, जिधर बोजा उधर सोजा, हा स्वभाव आमचा नाही. जिथे आहोत तिथे प्रामाणिकपणाने आहोत. सत्ता आहे नाही याची आम्हाला चिंता नाही, पण सत्ता आहे म्हणून त्याच्याकडे जाऊ अशातला आमचा स्वभाव पण नाही. एकाला बाप म्हटला तर त्या बापाबरोबर आयुष्य काढण्याची आमची सवय आहे आणि म्हणून कुठल्याही अवघड प्रसंगाला न घाबरता हा तुमचा आमदार कायम शरद पवारांबरोबर राहिला आणि जोपर्यंत जीवात जीव आहे तोपर्यंत शरद पवारांबरोबरच राहील. आणि लोकांना हे आवडतं, लोकांना गद्दारी आवडत नाही. ज्या बापाने हाताला बोट, बोटाला हात धरून हाताला बोट धरून मोठं केलं, त्या बापाच्या हाताला झटका मारलेल्या लोकांना कधीही आवडत नाही. आणि त्याच्यामुळे बदललेल्या परिस्थितीचं राजकारण बघता परिस्थिती बदलते.
आपल्या सत्तेच्या माध्यमातून आपण लोकांना खुश ठेवू शकत नाही हे बघून आता नवीन नवीन विषय काढले जातात. काय तर म्हणे झटका मटण का, ज्यांनी हे सांगितलं त्याला विचारा बरं, लहानपणापासून कुठलं मटण खातो रे बाळा गावामध्ये? मालवणला कुठलं मटण मिळतं? झटका मिळतं का हलाल मिळतं? काय माहित नाही, काय नाही, उगाच बोलायचं, भांडणं लावायची म्हणून काहीतरी विषय काढायचे. औरंगजेब कोणाचा नातेवाईक नाही, त्याला विरोधच आहे सगळ्यांचा, त्याला स्वराज्याचा शत्रूच मानतात. पण त्या औरंगजेबाला 50 वर्ष लढून सुद्धा महाराष्ट्रावरती पाय रोवता आले नाही, महाराष्ट्रावरती आपला झेंडा फडकवता आला नाही, ही आमच्या शौर्याची निशाणी आहे. शिवाजी महाराज असो, संभाजी महाराज असो, नंतरच्या काळात ताराराणी असो, एवढा बलाढ्य सुलतान हा महाराष्ट्रात टिकू शकला नाही आणि अखेरीस त्याचं थडगं या महाराष्ट्रात उभं राहिलं. हे पुढची हजारो वर्ष प्रत्येक मराठी माणसाला अभिमानाची गोष्ट आहे की या सुलतानाला आम्ही या महाराष्ट्राच्या मातीतच ठेचला. इतिहास पुसून टाकायचा. औरंगजेबाची कबर काढायची म्हणजे शिवाजी महाराजांचा इतिहास उद्ध्वस्त करणं हेच आहे ना. अफजल खानाला कुठे मारला असं जर प्रश्न विचारला तर काय सांगाल? की प्रतापगडावरती माझ्या राजाला मिठीत घेऊन मारण्याचा प्रयत्न केला, माझ्या राजाने अत्यंत हुशारीने 2 मिनिटात 6 फूट 6 इंचाच्या अफजल खानाला 2 मिनिटात झोपवला. ही आमच्या राजाची कर्तबगारी आहे ना. पण त्याच्या आईने सांगितलं, म्हणजे जिजाऊंनी सांगितलं, मरणांती वैराणी, तो मेला, शत्रुत्व संपलं, त्याच्या धर्माच्या आदेशाप्रमाणे त्याचे कबर बांध. आणि म्हणून अफजल खानाची कबर ही पुरंदराच्या आपल्या प्रतापगडाच्या पायथ्याशी आहे. ती माझ्या आईच्या संस्काराची निशाणी आहे की तुझा विजय झाला, तू जिंकलास, तुझा शत्रू पडला, पण त्याच्या धर्माच्या इतमामाप्रमाणे त्याचा अंत्यसंस्कार झाले पाहिजेत, हा आपला धर्म सांगतो आणि आपले धर्मसंस्कार तिथे दिसतात. काय वाईट चित्र आहे. विधानसभेमध्ये मोठे मोठे मंत्री ओरडून ओरडून सांगतात, आम्ही छावा बघितला आणि आम्हाला संभाजी समजले. अरे तुम्हाला संभाजी समजले होते आजपर्यंत?
अरे, आम्हाला लहानपणापासून संभाजी माहिती आहेत, तुम्हाला इतिहासच माहित नाही. संभाजी महाराजांचा इतिहास समजण्यासाठी तुम्हाला छावा बघावा लागतो. ह्याच्या एवढा मराठी माणसाच्या आणि मराठी मातीचा पराभवच नाही. अरे, आम्हाला विचारा, महाराजांच्या जन्मापासून मृत्यूपर्यंत, संभाजी महाराजांच्या राज्याभिषेकापासून मृत्यूपर्यंत आणि तारा राणीच्या लढायांच्या सगळ्या कहाण्या आम्ही अशा तोंडावर सांगतो, तोंडावर. आम्हाला पिक्चर नाही पाहावे लागत. या मराठी मातीच्या इतिहासाला पुसण्याचं काम, शिवाजी महाराजांना छोटं करण्याचं काम राजकारणात सुरू आहे, ही कृपया तुम्ही लक्षात घ्या. इथे माहिती आहे कोण कुठल्या जातीचा आहे, कोण कुणबी आहे, कोण मराठा आहे, कोण भंडारी आहे, ओळखू शकतो आपण? ही आपली ओळख, ही मराठी माणसाची ओळख आहे, ही मराठी मातीची ओळख आहे. मराठी मातीचा स्पर्श ज्याने आपल्या कपाळाला केला तो आयुष्यात कधीच मागे वळून बघत नाही, ही या मराठी मातीची ओळख आहे. मी मुंबईला नेहमी महान का मानतो, तर इथे ज्यांनी पाय लावला तो कुठल्या प्रांतात ना आला हे कधी मुंबईने बघितलं नाही, पण तो उपाशी झोपणार नाही याची सोय मात्र मुंबईने कायम केली. आणि ही परंपरा टिकवायची असेल तर हे हलाल, झटका, फटका, टुटका हे असे जे छोट्या मनाची, छोट्या विचारांची माणसं फिरतायत ना, यांना बाजूला करा. कोकण कधीच छोट्या मनाचा नाही. शेवटी आम्ही भाषणांमध्ये नेहमी म्हणतो की दोनच राजे जन्मले या पुण्यभूमीवर, एक तो चवदार तळ्यावर, एक तो रायगडावर. ही कोकणाची ओळख आहे, ती कायम टिकवा, एवढंच या ठिकाणी बोलतो.